कुठल्याही क्षेत्रात जाऊन काही वेगळं करण्यासाठी स्वतःच्या नियतीला आपल्या नियंत्रणात ठेवून निष्पक्ष आणि निरपराध डोळ्यांनी दूरदृष्टी ठेवली तर अदृश्य असं यश एक ना एक दिवस दृष्टीस पडतं. तेव्हा काही काळ अगोदर बघितलेलं स्वप्न जेव्हा साकार होतं तेव्हा त्यासाठी पूर्वी केलेले चिक्कार श्रम अगदी शून्य वाटायला लागतात. मित्र हो नमस्कार, मी रिनेश रंजन. आज या विषयावर बोलण्यासाठी मी अनेक दिवसांपासून अगदी आतुर होतो. शेवटी आज मित्र हो ती वेळ आली. मित्र हो, विषयाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक नम्र विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्र हो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. मित्र हो, अलीकडे राजकारणातील गलिच्छ आणि गलथान गोंधळ बघून बहुतेकांचे मन अगदी खिन्न झाले आहे. परंतु राजकारणात येऊन जनतेसाठी खूप काही करता येऊ शकतं याची प्रचिती तुम्हाला आज हा व्हिडिओ बघितल्यावर नक्कीच येईल. मित्र हो, आपलं इमान विकून पत्रकारिता करणाऱ्या गोदी मीडियाने गेली 10 वर्ष आपल्यापासून आपल्याच देशातली ही अतिशय महत्त्वाची माहिती, ही अतिशय महत्त्वाची बातमी आपल्यापासून लपवून ठेवली आहे. मित्र हो, ही माहिती आहे आम आदमी पार्टीचे अरविंद kejriwal यांच्या दिल्ली सरकारबद्दलची. त्यांचं सरकार नवनिर्वाचित असतानाच 2015 मध्ये मनिष_सिसोदिया आणि वर्तमान मुख्यमंत्री आतिशी हे नेते दिल्लीच्या सरकारी शाळांचा तेव्हा दौरा करतात. डोळ्यात काही वेगळे स्वप्न घेऊन निघालेले हे नेते दिल्लीच्या अशाच एका पळक्या सरकारी शाळेत पोहोचतात. नेते आत येताच वर्गातील सर्व विद्यार्थी नेहमीप्रमाणे उभे राहून नेत्यांना अभिवादन करतात. तेवढ्यात मित्र हो, त्याच वर्गातील एक चतुर विद्यार्थी आपल्या शरीर भाषेतून मनिष_सिसोदिया यांचं लक्ष वेधून घेतो. तेव्हा मनीषजी त्या विद्यार्थ्याच्या पाठीवर हात ठेवून म्हणतात, बेटा आप देश का भविष्य हो. तेव्हा हजरजबाबी चतुर मुलगा लागलीच ताडकन उत्तर देतो आणि म्हणतो, हम कहाँ देश का भविष्य है सर, देश का भविष्य तो प्राइवेट स्कूलों में पढ़ने वाले बच्चे होते हैं. बस मित्र हो, एवढंच एक वाक्य या नेत्यांच्या मनावर प्रचंड परिणाम करून जातं. भलेही या नेत्यांनी सत्तेत आल्या आल्या प्रथम शिक्षणावर काम करण्याचं ठरवलं असेल, परंतु मित्रहो, या विद्यार्थ्याच्या एका लक्षवेधी डायलॉगने त्यांच्या कामाची गती वाढण्यासाठी दुप्पट मदत केली. मित्रहो, 10 वर्षाआधी आम आदमी पार्टीच्या या नेत्यांनी सरकारी शाळांच्या नूतनीकरणाचं तेव्हा पाहिलेलं स्वप्न आज मात्र मित्रहो साकार झालं आहे. दिल्लीच्या प्रत्येक सेक्टरमधील सर्व सरकारी शाळा आज प्रायव्हेट शाळांच्या तुलनेत येऊन मोठ्या दिमाखात उभ्या आहेत मित्रहो. आणि काही जुन्याच शाळांचं नूतनीकरण करण्यात आलं व काही नवीन इमारतीसोबतच सर्वप्रथम मित्रहो त्यांनी जे लक्ष दिलं ते दर्जेदार शिक्षकांची नियुक्ती करण्याकडे त्यांचा भर जास्त राहिला. या सर्व शिक्षकांना वारंवार अतिरिक्त ट्रेनिंग एवढंच नाही तर या शिक्षकांना विदेशात वेगवेगळ्या ठिकाणी देखील ट्रेनिंगसाठी या सरकारने पाठवलं होतं मित्र. या सरकारी शाळांपैकी अनेक शाळा या इंग्रजी माध्यमाच्या झाल्या आहेत हल्ली आणि शिक्षणासोबतच संगीत असेल, क्रीडा, कला हा सर्वच अभ्यास या ठिकाणी विद्यार्थ्यांचा होतो आहे. सन 2022 पासून जवळपास 29 सरकारी शाळेतील विद्यार्थ्यांना फ्रेंच इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया या संस्थेशी टायअप करून जवळपास मित्रहो 4000 विद्यार्थ्यांना फ्रेंच भाषेचे शिक्षण देण्यात आले आहे. आणि या पहिल्या बॅचमधील विद्यार्थ्यांना दिल्ली सरकारी शाळेमार्फत नुकतेच 15 दिवसांच्या प्रात्यक्षिक कॅम्पसाठी सरकारने स्वतःच्या खर्चाने या विद्यार्थ्यांना फ्रान्सला पाठवले. मित्रहो, हे ऐकताना कदाचित की अनेकांचा विश्वास बसणार नाही, परंतु हे अगदी सत्य आहे. म्हणूनच दिल्लीच्या जनतेने आज तागायत दिल्ली मोदी साहेबांच्या ताब्यात दिली नाही मित्र. आणि हो, अरविंद kejriwal यांच्या अशा उपक्रमांचा प्रचार व प्रसारासाठी मेनस्ट्रीम गोदी मीडियामध्ये थोडी देखील जागा शिल्लक उरली नाही. म्हणून जी काही जनतेला माहिती मिळते ती फक्त सोशल मीडियावरच मिळते मित्र. सोशल मीडियाच्या आधारे काही विदेशी मॅगझिन्सने देखील दिल्ली सरकारच्या शाळांबद्दल अनेक आर्टिकल्स प्रकाशित केले आहे. आणि याच आर्टिकल्सच्या माध्यमातून माहिती मिळाल्यानंतर भारतात येताच डोनाल्ड ट्रम्प जेव्हा आले होते, डोनाल्ड ट्रम्प यांनी दिल्लीच्या शाळा बघण्याचा आग्रह पंतप्रधान मोदी साहेबांजवळ धरला होता. परंतु मोदीजींनी ट्रम्पला या शाळा न दाखवता थेट गुजरातला घेऊन गेले, अशी माहिती आपल्याला असेलच. मित्रांनो, दिल्ली सरकारच्या अशा जनहितार्थ उपक्रमांमुळे दिल्लीची जनता आम आदमी पार्टीच्या या कामावर अतिशय प्रभावित झाली आहे.
म्हणूनच मोदीजींनी साम दाम दंड भेदाचे अनेक नुस्खे वापरून, अनेक नुस्खे वापरले, अनेक नुस्खे वापरून देखील दिल्ली मोदी शहांच्या ताब्यात आजवर गेली नाही मित्र. त्याचं एकमेव कारण शाळा आहे. आपल्याला उज्ज्वल भविष्य देणाऱ्या दिल्ली सरकारबद्दल तेथील सरकारी शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनात प्रचंड आदर या सरकारबद्दल निर्माण झाला आहे मित्र. दिल्ली येथील सरकारी शाळेत शिकणारे विद्यार्थी हे उद्या याच विचाराने प्रेरित होऊन यापैकी अनेक विद्यार्थी भविष्यात देशाची धुरा सांभाळण्यासाठी पुढे येणारच, यात तीळ मात्र शंका नाही. मित्र, सरकारमध्ये येऊन अशी जनहितार्थ कामं करणं अगदी सहज आहे, अगदी सोपं आहे. फक्त प्रामाणिक नियत, दूरदृष्टी, समाजसेवेचा वसा आणि देशभक्तीची कास उराशी असणारेच नेते हे करू शकतात. परंतु अलीकडे गधाछाप खोगीर भरती स्वतःचे पोट भरण्यासाठी कुपोषितासारखे राजकारणात येऊ लागले आहेत आणि अशा कुपोषित खालपोट्या प्रवृत्तीला प्रोत्साहन देण्यासाठी आपण मतदार सदैव तत्पर असतो. हा आपला घोर अपराध आहे मित्र हो. शेवटी आमच्या पुढील पिढ्या बर्बाद होण्यासाठी आम्हीच कारणीभूत राहू हे प्रत्येकाने खुल्या दिलाने मान्य करायलाच पाहिजे. मित्र हो, शाळा सोडून मंदिरे शोधण्यासाठी जमिनी खोदणारा समाज आणि गलिच्छ राजकारणाच्या मागे दगडाचा देव घेऊन सैरावैरा धावत सुटला आहे. या बिंडोक धावपटूंचा वेग इतका वाढला आहे की त्यांना रोखणे आता अशक्य वाटू लागले आहे. म्हणतात ना, जितनी चाबी भरी रामने उतना चले खिलोना, अशी जिवंत माणसांची खेळणी तयार करण्यात या बिंडोक जोडीला अगदी यश आलं आहे मित्र. आपल्या बुद्धीची किल्ली गहाण ठेवणाऱ्या या जनतेला कुणीतरी बुडण्यापासून वाचवा अशी आर्त हाक या देशासाठी बलिदान देणाऱ्या अनेक शहीदांची हल्ली ऐकू येत आहे मित्र. नक्कीच असा भास प्रत्येकाला होतोय मित्र हो. या भागात आज एवढंच. जाता जाता पुन्हा एक नम्र विनंती, चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्र हो, कमेंट अवश्य करा मित्र हो. देश म्हटलं की शिक्षण, ज्ञान यासाठी सर्वप्रथम शाळा. सरकारी शाळा एका दिल्ली शहरात जर का चांगल्या होऊ शकतात तर सबंध देशात का नाही? कारण मित्र हो, इतका चिक्कार पैसा टॅक्सच्या माध्यमातून सरकारकडे गोळा होतो, तो तुमचा आणि आमचा. याच पैशातून अनेक अशा प्रकारचं डेव्हलपमेंट, अशा प्रकारची प्रगती आपल्या देशाची नक्कीच होऊ शकते. पाहिजे ती फक्त नियत आणि दूरदृष्टी. मित्र हो, आज इथेच थांबूया.
पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय संविधान. Thank you so much. Bye bye.